Shiv Sena आमदारांसह मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा अयोध्या दौरा ठरला. एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात 40 आमदार आणि 13 खासदार जाणार अयोध्या दौऱ्यावर. जुन्या पेन्शनबाबत चर्चेतून तोडगा काढणार, सरकारी कर्मचाऱ्यांनी संप मागं घ्यावा, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचं आवाहन. ऊन पाऊस वाऱ्याची तमा न बाळगता कष्टकरी शेतकऱ्यांचा मोर्चा मुंबईच्या दिशेने. सरकारसोबत आजची बैठक रद्द झाल्यानं नाराजी, बैठक उद्यावर. अजित पवारांनी उद्धव ठाकरेंना मारलेल्या डोळ्यावर केला खुलासा, पत्रकाराला उत्तर देत असताना केली खूण, तर दादांचा न्यूज 18 लोकमतला दिलेल्या मुलाखतीत खुलासा. संजय राऊत यांना हक्कभंग प्रकरणी पुन्हा एकदा नोटीस जारी. 7 दिवसात हक्कभंग नोटीशीवरती खुलासा सादर करण्याचे आदेश. ठाकरे कुटुंबियांच्या मालमत्तेप्रकरणी गौरी भिडेंची याचिका मुंबई हायकोर्टानं फेटाळली. गौरी भिडेंना 25,000चा दंड. स्थानिक स्वराज्य निवडणुकींबाबत कोर्टात तारीख पे तारीख, निवडणुका पावसाळ्याआधी होण्याबाबत साशंकता. पुण्याच्या धायरी इथे कारखान्याला भीषण आग. पुणे आणि PMRDA अग्निशमन दलाच्या 8 गाड्या घटनास्थळी दाखल. आगीवर नियंत्रण मिळवण्याचे प्रयत्न सुरू. महिला कुस्तीपटूंसाठी खुशखबर, सांगलीत रंगणार महिला महाराष्ट्र केसरी स्पर्धा.